तो मी ए सी मेकॅनिकचं काम करायचा.
पण मला स्वच्छता पहिल्यांदा पाहिजे.
इथे ए सी आहे आणि अशी फुकट जागा तुम्हाला कुठेही वापरायला मिळणार नाही.
तर एक वेळा मॅनेजर बोलला की तुमची ही कुठे लायकी नाही काम करायची.
नमस्कार मंडळी, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आता आपण आहोत लांजामध्ये मुंबई गोवा हायवेला. समोर तुम्ही बघू शकता पिलर्स दिसत आहेत आपल्याला. लांजातून उड्डाणपूल होणार आहे, त्यामुळे हे पिलर्स उभे केलेले आहेत आणि स्वाभाविकपणे ह्या उड्डाणपुलाचा इफेक्ट इथल्या मार्केटवर होणार आहे. जे स्थानिक व्यापारी आहेत त्यांना महामार्गाचं गिराईक मिळणार नाही आहे, स्थानिक गिराईकच त्यांना फक्त मिळणार आहे. अशातच मी तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहे आज, एक असं हॉटेल दाखवणार आहे, the chopstick family restaurant Lanja. ह्या हॉटेलचे गुगल मॅप्सचे रिव्ह्यूज आपण बघितले तर लांजामध्ये हायवेला असलेल्या तमाम जुन्या नव्या सर्व हॉटेल्सच्या तुलनेत या हॉटेल्सचे रिव्ह्यूज अतिशय उत्तम आहेत. तर काय वैशिष्ट्य आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता अधिक वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार नासिरजी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आपल्या आपल्या ह्या चॉपस्टिक रेस्टॉरंटमध्ये मी पहिल्यांदाच आलो आणि त्याचं कारण मी जसं सुरुवातीला सांगितलं आपल्या प्रेक्षकांना की हायवेवरची मी जेव्हा हॉटेल्स चेक करत होतो लांजातील, त्यामध्ये सर्वात चांगले टॉपचे रेटिंग्स ज्या हॉटेलला आहेत ते म्हणजे आपलं hotel. Number of reviews comparatively थोडे कमी असतील कारण हे नव्याने उभारलेलं हॉटेल आहे, पण अल्पावधीतच ज्या हॉटेलने इतके छान रेटिंग्ज मिळवले ते म्हणजे आपलं चॉपस्टिक रेस्टॉरंट आहे आणि त्याचं आपण सर्वे सर्व आहात. तर आपल्याशी गप्पा माराव्याशा वाटल्या आणि म्हणून म्हटलं आपलं वेगळेपण काय आहे आणि आपल्याला काय इतके छान रेटिंग्ज मिळालेत हे प्रत्यक्ष इथे येऊन जाणून घ्यायची इच्छा व्यक्त झाली मनात. त्यानिमित्ताने मी आज इथे आलो आहे आणि तुम्ही मला वेळ देताय त्याबद्दल मी स- सर्वप्रथम आपला आभारी आहे. काय सांगाल, चॉपस्टिकची सुरुवात कुठून झाली?
सर्वप्रथम मी रेटिंगबद्दल सगळ्या लांजावासियांचा मी आभार मानतो, कारण लांजावासियांच्या लांजावासियांच्या प्रेमामुळे आज हे आम्ही हॉटेल इथपर्यंत पोचलो. त्याचं कारण म्हणजे अगोदर सुरुवातीच्या वेळेला, ज्या लॉकडाऊनच्या अगोदरचा हा काळ होता असेल, त्यावेळेला मी नोकरीनिमित्त पहिल्यांदा बाहेर होतो.
हं.
तर बाहेरच्या पण कंडिशन अशी झाली की त्यावेळेला आम्हाला इकडे यायला लागलं आणि आम्ही इथे अडकून राहिलेलो.
हं.
तर नंतर मी म्हटलं काहीतरी उदरनिर्वाह करण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे, या उद्देशाने मी लाकूड धंदा चालू केला.
अच्छा.
त्याच्यामध्ये पण मला बऱ्यापैकी यश आलं.
बर.
नंतर नव्याने लांजा दर्गेजवळ नवीन गाळे उभारण्यात आले होते, त्यामुळे ते गाळे आम्ही एक भाड्याने घेतले होते.
अच्छा. हं.
तर म्हटलं नुसतं भाडं भरायचं आणि संध्याकाळी आम्हाला रा भूक लागायची, तर आम्ही नुसतं त्यावेळेला चायनीजचा ट्रेंड होता, तर म्हटलं ठीक आहे, आपण एक चायनीज सेंटर आपण एक चालू करूया, त्याचं काय होईल काय नाही ते बघूया पुढचं पुढे आपण.
बरोबर. हं.
ह्या उद्देशाने आम्ही एक चायनीज सेंटर चालू केलेलं.
बरोबर. बरं.
चायनीज सेंटर चालू करता करता आजूबाजूला अजून नव्याने दोन दोन तीन तीन चायनीज सेंटर नवीन ओपन झाले. आमचा गाळा पण आतमध्ये होता, म्हटलं चालेल की नाही, त्या उद्देशाने म्हटलं नुसतं चायनीज नको, अजून काहीतरी त्याच्यामध्ये एक वेगळं काहीतरी हे करूया.
बरोबर. हो. तर आणि त्यानंतर आता तुम्ही इथे हायवेला आलेला आहात, तर आता कसा प्रतिसाद मिळतोय लांजावासियांकडूनच नव्हे तर आता हायवे म्हटल्यावर मुंबई गोवा हायवेचे जेवढे प्रवासी आहेत ते सुद्धा स्वाभाविकपणे इथे येत आहेत, थांबतायत, हे रिव्ह्यूज वाचूनच समजतंय.
हो.
तर काय सांगाल त्याविषयी?
नाही, आम्ही लोकांना म्हणजे प्रामाणिक सेवा कर देण्याचा प्रयत्न केला. लोकांना नवीन नवीन वेगवेगळे डिश जसे आपल्या लांजामध्ये अवेलेबल नाहीत, लांजा रत्नागिरीमध्ये पण काही काही डिश अवेलेबल नाही, ती आपले मुघलाई डिशेस इकडे अवेलेबल आहेत आपल्या लांजामध्ये.
हं. अच्छा.
रत्नागिरीवाले पण लोकं आम्हाला म्हणत आहेत की आमच्या रत्नागिरीला पण असं एवढं मिळत नाही, तर तुम्ही एक तिकडे चालू करा, इकडे चालू करा.
बरोबर.
म्हटलं नाही, इकडे आहे ना आपला लांजा, आपला बेस्ट पॉईंट आहे, आपण इकडेच चालू करूया, इथेच काहीतरी लोकं खाऊन देत.
बरोबर.
आता आम्ही नवीन शोरमा पण चालू केलेला आहे, त्याच्याबद्दल शोरमाला पण आमचा चांगला प्रतिसाद आहे.
बरोबर. अच्छा. बरं. साधारण किती साली सुरू झालं आपलं हे हॉटेल?
हॉटेल चालू केलं दोन हजार सोळाला दर्गेजवळ, आणि इकडे आता तिसरं वर्ष आहे, तीन वर्ष पूर्ण झाली, चौथं वर्ष चालू झालं आहे इकडे.
दोन हजार सोळाला. बरं. बरोबर. आणि सुरुवातीला तुम्ही म्हटलं जसं की अगोदर लाकूड व्यवसाय आपण केला, त्याच्या अगोदर तुम्ही बाहेर होतात, तर बाहेर म्हणजे नेमकं कुठे होतात आणि काय करत होतात?
बाहेर म्हणजे मी शारजामध्ये होतो, मी ए सी मेकॅनिकचं काम करायचं.
अच्छा.
हां, तिकडे मला चांगला पगार वगैरे सगळं चांगला होता, पण मला क्रिकेटची जास्त आवड होती.
बरोबर. अच्छा.
तर एक दिवशी आमचं म्हणजे रमजानच्या वेळेला तिकडे शारजा ग्राउंडला मॅची चालू व्हायच्या, तर आम्हाला सारखं म्हणजे प्रत्येक दिवशी आम्ही मॅच पाहायला जायचे.
हं. हं.
सकाळी ड्युटीला आम्हाला उशीर व्हायचा. असं दोन वेळा झालं होतं.
अच्छा.
तर एक वेळा मॅनेजर बोलला की तुमची ही कुठे लायकी नाही काम करायची, तुम्ही दुसऱ्या कंपनीत काम करू शकत नाही, तुम्ही दुसऱ्या कंपनीत तुम्हाला कोण घेतं का हे बघा.
हं, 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 हं.
असं असताना योगायोग म्हणजे दुसऱ्या दिवशी मी तेव्हा घरीच होतो शारजामध्ये.
हं. हं.
माझा एक रूममेट आला, तो ड्रायव्हर होता, तो म्हणतो आपण दुबईला फिरून येऊया, तिकडे इंटरव्ह्यू पण आहे, मग दुसऱ्या कंपनीत जाऊया, तर बघूया आपले भरपूर जण गेलेत तिकडे.
हं. बरोबर. हं. अच्छा.
आणि असं करताना मी तिकडे गेलो आणि तिकडे मी सिलेक्ट झालो.
बरोबर. अच्छा.
तिकडच्यापेक्षा पण मला तिप्पट की चौपट पगार होता जास्त.
बरं.
तर तिकडे गेलो मी. त्याच्यानंतर मी तिकडे दोन तीन वर्ष अजून काम केलं आणि नंतर मग बस मग इकडे झालो.
हं.
मग मला गावाकडे
एवढं आपण फॉरेन कंट्रीत होतात, चांगली लाईफस्टाईल, चांगला पगार असताना सुद्धा परत आपल्या लांजासारख्या छोट्याशा शहरात मूळ गावी आपला परत यावंसं का वाटलं?
मूळ म्हणजे मला क्रिकेटच्या आवडीनेच मी आलो होतो इकडे.
आता तुम्ही स्वतः खेळणारे क्रिकेट होते?
हां, मी चांगला खेळायचा तेव्हा क्रिकेट.
अच्छा, अच्छा, बरं. पण मग इकडे छोट्या छोट्या ज्या टुर्नामेंट होत होत होत्या त्यात आपण सहभाग घ्यायचात की कसं काय?
माझं चांगलं अं, नाही, आता मी स्पॉन्सर करतो, आमची टीम पण आहे आता लांजा प्रेम.
अच्छा, ओके. पण त्यावेळेला तुम्ही खेळाच्या आवडीमुळे इथे परतलात असं म्हणता येईल.
बरोबर.
आणि मग
खेळाच्या आवडीमुळे मुलं पण माझी लहान होती, नंतर पहिले सर्व लग्न झाल्यानंतर
अच्छा, म्हणजे लग्न झालेलं होतं. ओके. हम्म, हम्म, हम्म.
म्हटलं फॅमिलीसाठी टाईम एक्सपेंड करावा, ह्यासाठी मी इकडे आलो.
बरोबर. आणि ह्या हॉटेल व्यवसायात आपली जी एंट्री झाली याला काय पार्श्वभूमी होती? आपलं शिक्षण त्या संदर्भातलं होतं? आपलं शिक्षण नेमकं काय झालंय आणि व्यावसायिक पार्श्वभूमी कुटुंबातून होती का ह्या व्यवसायातली?
मी बारावीपर्यंत शिक्षण लांजा हायस्कूलमध्येच केलं.
अच्छा, बर.
त्याच्यानंतर मी I T I केलं, आपल्या लांजा इथेच केलं आणि इकडून मी बाहेर गेलो.
हं, हं,
अप्रेंटिसशिपला मी मुंबईला होतो सहा महिने.
हं,
त्याच्यानंतर माझं डायरेक्ट बाहेरच्या वेळेला माझं काम झालं, मी बाहेर गेलो.
हं.
तेव्हा मी मी अठरा वर्षच माझं वय होतं, जास्त वय पण माझं मोठं नव्हतं.
अच्छा, बरोबर.
मग मी गेलो तिकडे होतो बारा तेरा वर्ष मी काम केलं.
हं,
त्याच्यानंतर म्हटलं भरपूर झालं आता, आता काय म्हटलं. तेव्हा सुरुवातीला मी सिंगल होतो, नंतर लग्न झालं.
हं. कुटुंबातून ह्या व्यवसायातलं कोण होतं? ह्या हॉटेल व्यवसायात आचारी काम किंवा काय असं कोण नव्हतं?
हॉटेलमध्ये कोण हॉटेलमध्ये असं कोणी ह्याच्यात कोण नव्हतं.
पण मग काय रिॲक्शन होती कुटुंबियांची जेव्हा ठरवलं आपण की व्यवसायात ह्या हॉटेलच्या उतरायचं, तर कुटुंबियांची काय रिॲक्शन होती त्याच्यावर, किंवा आजची एक परिस्थिती त्याबाबतचं मत काय आहे?
आज आज तर सगळे समाधानीच आहेत.
समाधानी आहेत कुटुंबीय?
आज चांग
जेव्हा सक-, माणूस सक्सेसफुल एकदा झाला की स्वाभाविकपणे कुटुंबियाचे पण ही मतं बदलतात, पण त्यावेळची परिस्थिती काय होती?
त्यावेळी मला सगळे म्हणत होते की आपल्याकडे लांजाकडे काय असा धंदा सगळं काय आहे, काय काय करण्यासारखं आहे, काय काही होणार नाही इकडे, तू पुन्हा बाहेर जा.
हम्म.
मी म्हटलं नाही, मी इथेच राहून काहीतरी करीन, बघूया.
बरोबर.
ॲक्च्युली जेव्हा आम्ही हॉटेल चालू केलं तर माझ्या डोक्यात हाच विचार होता की आपल्या लांजा तालुक्यातील किंवा इकडे जवळच्या वाडीतील लोकांना रोजगार मिळावा. पण नाईलाज असतो आपल्याकडची कोणी मुलं इथे हे काम करण्यास लाजतात किंवा त्यांना बाहेरचं अट्रॅक्शन जास्त आहे की मुंबईला जायचं किंवा बाहेर जायचं आणि पगार घ्यायचा जास्त.
हम्म. कदाचित हेच काम ते बाहेर जाऊन सुद्धा करतील, पण लोकली त्यांना करायला नकोय, असं पण आहे.
हां, लोकली करायला नको, असा प्रत्येकाचं परिस्थिती आहे.
अशी पण परिस्थिती आहे.
तर माझा हाच हेतू होता की आपल्याकडचे लोक इकडचे दोन चार आपल्याकडचीच कुक तयार व्हावीत किंवा तेच पुन्हा हॉटेल आपलं नावारूपास त्याने आणावं, अशी माझी अपेक्षा होती.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण नाही जरा तर मला हे यू पी आणि नेपाळी ह्या इकडचे मला खूप स्टाफ ठेवायला लागला.
बरोबर.
ते
बरोबर. आता काय आपली सिटिंग अरेंजमेंट कशी आहे आपल्या हॉटेलला?
हे पूर्ण खालचं हे बॅचलरसाठीच केलेलं आहे.
हम्म.
ते आता आम्ही गणपतीला पूर्ण नवीन रिनोव्हेशन केलं.
अच्छा, ओके.
हे सोफा वगैरे,
इथे मंडळी बघू शकता की एक ॲटमॉस्फिअर खूप छान बनवलेलं आहे. इथे डेकोरेशन सुद्धा भिंतीवर एक छान प्रकारे स्टिकर्स लावलेत आणि अतिशय इथे थंड वातावरण आहे, वरती पंखा आहे.
ए सी वगैरे
ह्याच्या व्यतिरिक्त आपण बघू शकतो की वरच्या बाजूला मला वाटते बाहेरच्या बाजूला आम्ही जर बघितलं तर वरच्या बाजूला सुद्धा आपण बसायची सोय केलेली आहे आणि तिथे एसी आहे, कारण मला बाहेरच्या बाजून हां ओके, इथे पण एसी, हां विंडो एसी आहे.
हां, वरती पण तुम्हाला दाखवतो. हां, ए सी इकडे पण आहे. इकडे विंडो ए सी ठेवलेलं आहे, जागा नाही. हां, विंडो ए सी आहे.
ओके, इथे देखील ह्या ग्राउंड फ्लोअरला सुद्धा विंडो एसी आहे. त्याचप्रमाणे वरच्या बाजूला आपण बघितलं तर आपण तो पण भाग बघणार आहोत. तर मंडळी आपण आत्ता फ्लोअरला आलेलो आहोत आणि जसं तुम्ही वाचू शकता दरवाजावरच लिहिलेलं आहे की हा विभाग फक्त फॅमिली आणि बर्थडे पार्टीसाठी आहे. त्याचबरोबर इथे कुठल्याही प्रकारचं धूम्रपान मद्यपान होत नाहीये. तर आपण आतमध्ये बघूया. अतिशय सुंदर प्रकारे डेकोरेशन इथे केलेलं आहे. बसायची अरेंजमेंट सुद्धा एकदम प्रशस्त आहे, मोकळा भाग आहे इथे बघू शकतो आपण. या साईडला छान प्लांट्स ठेवलेली आहेत, सोफा आहे मोठा, एसी ही रूम आहे. आपल्या समोर इथे आहेत नासिरजी आणि त्यांच्या मिसेस. नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगाल, तुम्ही दोघे एकत्र आहात. मी आल्यापासून एक ऑब्झर्व केलं की तुमच्यासोबत तुमच्या मिसेस देखील त्याच उत्साहाने किंवा त्याच सहभागाने तुम्हाला साथ देतात या व्यवसायात, तर ह्यांची साथ किती महत्त्वाची?
सुरुवातीपासूनच मी सांगितलं आहे की या म्हणजे कुटुंबातील माझ्या आई बाबा आणि माझी बायको, माझ्या बायकोने तर मला पूर्ण साथ दिली की जे हॉटेल जे आम्ही एवढे मेंटेन केलेलं आणखी या ह्या स्तरापर्यंत जे पोचलं आहे तिचं पूर्ण श्रेय हिलाच जातं आहे, कारण हिच्यामुळेच हे सगळं शक्य झालं आहे.
अच्छा, बरोबर. ताई नमस्कार.
नमस्कार.
आत्ता दादा जसं म्हणाले की तुमचा ह्या व्यवसायातला रोल खूप महत्त्वाचा आहे, तुमची साथ महत्त्वाची आहे, तर नेमकं काय सांगाल, जेव्हा सुरुवातीला दादांनी ठरवलं की आपण ह्या हॉटेल व्यवसायात पडायचं, हॉटेल व्यवसाय सुरू करायचा, तेव्हा त्यावेळची तुमची रिॲक्शन काय होती त्या बाबतीत?
सुरुवातीला थोडी भीती वाटली, चालेल नाही चालेल ह्याच्यावर थोडं शंका होती, पण आपण म्हटलं हिंमत करूया की जाऊया पुढे म्हणून.
हम्म. हम्म.
तर मग एक दुसऱ्याची साथ मिळून मग इथपर्यंत आम्ही आलो.
बरोबर.
पण आमचं तिकडे दर्गेजवळ होतं, मग आमची स्वतःची जागा म्हणून म्हटलं हायवेला हे करूया.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
मग त्या झालं चालू तोपर्यंत मला चांगला स्कोप आहे. लांजावासियांनी पण आमच्यासाठी भरपूर हे केलं आहे, स्कोप चांगला मिळाला आम्हाला.
बरोबर. बरोबर. आता आज नेमकं तुम्ही ह्या हॉटेलच्या विषयात नेमकी काय जबाबदारी तुम्ही पार पाडता?
माझी जिम्मेदारी म्हणजे मी किचनमध्ये असते, तर मला स्वच्छता पहिल्यांदा पाहिजे.
अच्छा.
स्वच्छतावर माझा जास्त फोकस असतो.
बरोबर.
क्वालिटी कुठलं एक म्हणतात ना, म्हणजे मसाल्यापासून सगळ्यापासून क्वालिटी.
हम्म.
आपल्याला हॉटेल चालू करणं म्हणजे हे मोठं महत्त्वाचं नसतं, पण ती शेवटपर्यंत टेस्ट टिकवून ठेवणं हे पूर्ण महत्त्वाचं आहे.
बरोबर. नक्कीच. नक्कीच. अनेक हॉटेलचं असं होतं की सुरुवातीला एकदम खरंय.
कस्टमर हां कस्टमर काय आपल्याला खायला येत नसतो, पण जितकी साफसफाई असेल ना ते कसं आपल्याला पण समाधान वाटतं आणि समोरच्या येतो त्याला पण समाधान वाटायला पाहिजे.
हं. बरोबर, बरोबर.
अच्छा, ह्याच्याकडे माझा जास्त स्कोप असतो.
बरोबर. अ, हा एक महत्त्वाचा विषय आपण आत्ता बोललात, की सुरुवातीला अनेक जणांची टेस्ट एकदम आपण बघतो, की एकदम सुरुवात करताना भारी असते आणि ती टेस्ट मेंटेन ठेवणं शेवटपर्यंत किंवा आज आता आपल्याला जवळ-जवळ सात ते आठ वर्ष या व्यवसायात झाली, तरी देखील आज आपलं एक चांगलं नाव आहे आणि चांगली टेस्ट आपण मेंटेन ठेवलेली आहे.
हां, ती मोठी गोष्ट आहे.
आता ह्याचं क्रेडिट तुम्हाला जातं, की तुम्ही स्वतः उभं राहून त्या अ
आमच्या फॅमिलीचा पण जास्त आम्हाला सपोर्ट आहे.
ओके.
असं का आमची दोघंच नाही, त्यांनी पण भरपूर आमच्यासाठी सपोर्ट केला आणि मेन माझा पोरगा पण आहे.
अच्छा.
कारण हे दिवसभर असतात, तो शाळेतनं येतो, शाळेत पण जातो, अभ्यास पण करतो आणि एक तास अभ्यास करून तो ह्यांना दिवसभर असतात म्हणून एक तास फ्री होण्यासाठी एक तास देतो, तो तो इकडे थांबतो.
हं. बरोबर. बरोबर.
परत तो एक तासाने परत घरी जातो, अभ्यास वगैरे करतो.
बरोबर. आजच्या काळात अ, एक प्रकारे हा आदर्श आहे, की शेवटी आई-वडील जे करतायत ते बघून कुठेतरी मोबाईलमध्ये न राहता किंवा आपल्या मित्रांसोबत टाईमपास न करता आपल्या व्यवसायात मदत करण्याची त्याची जी अ, वृत्ती अर्थातच तुमच्याकडे बघून तो शिकलाय लहानपणापासून आणि एक हा कौतुकास्पद विषय आहे.
म्हणजे आताची पिढी कशी आहे, मोबाईलकडे जास्त आणि वाया जातो. तो धंद्यात घुसला की लहानापासून जी सवय पडेल ती नंतर लागेल.
खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
त्याला पण ह्याच्यात इंटरेस्ट आहे हॉटेलमध्ये, पुढे बघूया त्याला हॉटेल मॅनेजमेंट इंटरेस्ट असला तर बघूया.
हं. बरोबर. त्या दृष्टीने शिक्षण त्याचं झालं तर स्वाभाविकपणे त्याला एक उपयोगी पडेल.
हां, त्याचा आहे. हां,
ॲडव्हान्स काय करायचं झालं तरी तो त्याच्यात अ, नॉलेज घेऊन करू शकतो.
हो हो नक्की.
चॉपस्टिक रेस्टॉरंटमधनं आपण बघू शकतो, की हायवेचा कंप्लीट व्ह्यू आहे. आत्ता काम सुरू असल्यामुळे हा व्ह्यू कदाचित चांगला नसेल, परंतु लवकरच हा हायवे जेव्हा पूर्ण होईल तेव्हा इथे एक सुंदर असा रस्ता आपल्याला समोर दिसेल आणि उड्डाणपूल होणार आहे लांजात. तर एक सुंदर असं दृश्य ह्या चॉपस्टिक रेस्टॉरंटमधनं आपल्याला बघायला मिळेल. तर काय सांगाल नेमकं आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य? कारण अ, इतके हॉटेल्स आहेत लांजात, त्यात आपण जसं मगाशी म्हटलं की रिव्ह्यूज आपल्याला चांगले आहेत. आपण सांगितलं की आपल्याकडे काही डिशेस अशा आहेत की ज्या इतर हॉटेलला मिळत नाही. नेमक्या कुठल्या डिशेस आहेत आणि त्यातली आपली स्पेशालिटी काय?
त्याच्यामध्ये एक चिकन डब्बा गोश आहे, मुर्ग मसल्लम आहे.
अच्छा. हं.
मुर्ग मसल्लम पण इकडे लांजात किंवा रत्नागिरीत भरपूर ठिकाणी मी खाल्ला, तर एकाच ग्रेव्हीमध्ये ते मिळतं.
हं.
आमच्याकडे ते डबल ग्रेव्हीमध्ये आहे, हे रेड आणि येलोमध्ये.
हं. हं.
आणि डब्बा गोश जो प्रकार आहे तो बॉनलेस असा प्रकार असून तो पूर्ण अंड वगैरे त्याला सॉल्टरिंग करून आतमध्ये पूर्ण मसाला भरला जातो.
हं. अच्छा. मंडळी, तुम्ही जर का नॉनव्हेज शौकीन असाल तर इथे तुम्हाला लांजातील सर्वात बेस्ट क्वालिटीचं नॉनव्हेज इथे मिळणार आहे. तर प्युअर व्हेजिटेरियन लोकांसाठी कदाचित थोडंसं निराशा होऊ शकते, कारण हे व्हेज ऑप्शन्समध्ये पण खूप आहेत, परंतु प्युअर व्हेज नाही हे हॉटेल. परंतु व्हेजमध्ये आपल्याला आता एक काय सांगता येईल, जे लोक असे आहेत की ज्यांना
व्हेजमध्ये आमच्याकडे पनीर टिक्का मसाला आहे, तो भरपूर लोकं पसंत करतात, भरपूर लोकं घेऊन जातात.
ओके. बरं.
कमीत कमी दिवसातून पन्नास एक ते ते त्याचीच ऑर्डर असते दर दिवशी.
अच्छा, म्हणजे एवढं आपलं mix hotel, veg non veg hotel असून सुद्धा व्हेजची पण ऑर्डर मोठ्या प्रमाणात असते.
हां, व्हेज बिर्याणी पण आमच्याकडे अवेलेबल आहे. व्हेज तवा पुलाव एक आहे, तो कुठेच नाही मिळणार तुम्हाला रत्नागिरीत, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातच मिळणार नाही कुठे व्हेज तवा पुलाव.
ओके. अच्छा. बर बर.
पुन्हा आमच्याकडे बिर्याणीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत नॉनव्हेजमध्ये.
ओके.
चिकन आहे, मटन आहे, परत एक चिकन टिक्का बिर्याणी आहे, चिकन तंदुरी बिर्याणी आहे, चिकन व्हाईट बिर्याणी आहे, असे वेगवेगळे बिर्याणीचे प्रकार आहेत.
हं. बर बर. रत्नागिरी जिल्ह्यात कुठे मिळणार नाही अशा प्रकारचे असे साधारण काय आयटम्स आहेत आपल्याकडे?
रत्नागिरी जिल्ह्यात जे मुघलाई डिशेस आहेत, तुम्ही रत्नागिरीत पण जाऊन खाऊन बघा, आणखी मला सांगा, नाही नाही मिळणार.
अच्छा, ती क्वालिटी तुम्हाला अशी क्वालिटी आपल्याकडची कुठे मिळणार नाही.
आम्ही भरपूर ठिकाणी आम्ही पण असं म्हणजे त्यांना मी दोष नाही देत किंवा त्यांना नावं नाही ठेवत मी, कारण जे मुंबईला जे आयटम असतात त्या प्रप प्रकारची चव कुठेच नाही इकडे रत्नागिरीत.
बरोबर. हम्म. बरोबर. आपण ती टेस्ट द्यायचा प्रयत्न करताय आणि त्या पद्धतीचा रिस्पॉन्स ग्राहकांकडून सुद्धा आपल्याला आहे.
हो. हो आहे.
आता इथे जे म्हटलेलं आहे की बर्थडे पार्टी आपल्या इथे आपण करतोय, तर नेमके त्याचे काय चार्जेस असतात? कारण एका तासासाठी शक्यतो लोक जे काही चार्जेस घेतात, तर आपल्याकडे नेमके किती चार्जेस आहेत?
नाही, आम्ही लोकांकडून चार्जेस घेत नाही.
अच्छा.
आमचं फक्त एकच उद्देश असतो की जे काय येतील ते किंवा आमच्या हॉटेलमधलंच खावं किंवा बाहेरचं कुठचं काय आणू नये.
हं. हं.
तुम्ही केक आणा, कापा, तुम्हाला डेकोरेशन तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे करून घ्या किंवा आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही काय चार्जेस घेत नाहीत.
हं. अच्छा, म्हणजे इथे बर्थडे पार्टी फुकट साजरी करू शकता, जागा वापरायला कुठलाही शुल्क नाहीये.
हां, फुकट साजरी करू. फक्त फक्त एकच अट आहे, ते जे बर्थडे पार्टी ज्या दिवशी असेल त्यांची, त्यामुळे आम्हाला त्यांनी सकाळी येऊन इन्फॉर्म करावे किंवा दोन तास अगोदर सांगावे.
हो, नक्कीच नक्कीच, अगदी स्वाभाविक आहे. पण म्हणजे हा एक प्लस पॉईंट आहे आणि मी माझ्या माहितीत तरी असं फर्स्ट टाइम ऐकतोय की जागा तुम्हाला तुमच्या एक तास दोन तास जे काय तुम्हाला सेलिब्रेशनसाठी हवे असतील, इथे ए सी आहे आणि अशी फुकट जागा तुम्हाला कुठेही वापरायला मिळणार नाही पूर्ण जिल्ह्यात. तर लांजासारख्या ठिकाणी, ते पण हायवेला सिटीमध्ये चॉपस्टिक रेस्टॉरंटने आपल्याला असा एक जबरदस्त विषय दिलेला आहे की तिथे तुम्ही ए सीमध्ये येऊन एक तास दोन तास तुमचं सेलिब्रेट करू शकता. ऑब्व्हियसली अट एकच आहे त्यांची की फूड इथनं ऑर्डर करायचं तुम्हाला, जे काय असेल तुमचे जे काय सात आठ लोक असतील, पंधरा लोक असतील त्यांच्यासाठी.
ज्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस नाही आहेत की काही नाहीत.
येस येस येस,
खाली पण सेम रेट आहे आणि वरती पण सेम रेट आहे, जो आहे तोच.
नक्कीच. दो दोन्ही ठिकाणी ए सी आहे, बसायची अतिशय उत्तम व्यवस्था आहे. तुम्ही ह्या साईडला एक तुम्हाला छान अशी भिंत इथे ऑलरेडी दिसत आहेत. थोडंसं लोकांनी ही पण काळजी घ्या की यांचं आपण फुकट वापरायला मिळते तर खराब करू नका भिंत, कारण इथे ऑलरेडी चिकटपट्ट्या वगैरे लावून कोणीतरी हे असं एखादा माणूस देतोय फ्रीली, तर त्याच्या प्रॉपर्टीची पण तुम्ही काळजी घ्या. सेलिब्रेट करा, आनंद घ्या, फक्त फूड इथनं ऑर्डर करा. एक साधी माफक अपेक्षा आहे ह्या मागची. दादा, ह्या विशेष उपक्रमाबद्दल तुम्हाला मी लांजावासियांकडनं धन्यवाद व्यक्त करतो. ह्या अतिशय एक चांगला उपक्रम आहे. आपल्या हक्काची जागा लोकांसाठी इथे आपण म्हणू शकतो चॉपस्टिक रेस्टॉरंट ही झालेली आहे.
काय सांगाल अजून खासियत तुमची?
नाही, बाकी आमच्याकडे तर भरपूर डिशेस आहेत, त्यामुळे तुम्हाला सांगितलंच आहे की त्याच्यामध्ये दालगोश आहे, खिमा आहे.
हं.
जर पाचशेच्या वरती जे काही ऑर्डर असेल तर आम्ही डिलेवरी करतोच. आणि ह्याच्या व्यतिरिक्त हां आणि ह्याच्या व्यतिरिक्त कुणाला काही येणं शक्य नसेल, कुणाच्या घरी काय फंक्शन असेल, कुणाची काही मोठी ऑर्डर असेल की बिर्याणी वगैरे, ते आम्ही सगळे डिलेवर करतो त्यांना त्या किलोच्या हिशोबान.
पाचशे रुपयाच्या वरती. हं. हं. बरोबर.
ते पण काही जे जास्त क्वांटिटी असली.
ओके. म्हणजे लांजा सिटीमध्ये तुम्ही डिलिव्हरी देताय.
हां, लांजा सिटीमध्ये आम्ही डिलिव्हर करतो इकडे.
अच्छा. किती लोकांपर्यंतची ऑर्डर तुम्ही घेता? म्हणजे किती लोकांपर्यंतची बिर्याणी तुम्ही देऊ शकता, किती किलो देऊ शकता ह्याला?
जी काही ऑर्डर येईल ते तीस चाळीस किलो, पन्नास किलो, शंभर किलो.
अच्छा, म्हणजे एवढी मोठी ऑर्डर सुद्धा तुम्ही घेता. पन्नास किलोची जरी ऑर्डर असली तरी तुम्ही ती घेता.
हो. पण एवढीच अट आहे की एवढी मोठी ऑर्डर असेल तर किमान दोन दिवस अगोदर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे.
इन्फॉर्म. आतापर्यंत मारलेली सर्वात मोठी ऑर्डर बिर्याणीची किती किलोची?
पस्तीस किलोची.
पस्तीस किलोची.
पस्तीस किलो.
अच्छा, पस्तीस किलो. आणि ह्याच्यात साधारण काय तुमचा अंदाज असतो किंवा माणसी किती किलो लागते काय?
साधारण एक किलोमध्ये सात आठ जणं खातात.
ओके. काय दर आहे बिर्याणीचा, काय सांगू शकाल?
चिकन बिर्याणी आता तर बाराशे रुपये किलो आहे आमच्याकडे. सुरुवातीला हजार होती, आता काय रेट्स वगैरे वाढले त्यामुळे बाराशे रुपये आम्ही केलेली आहे.
बरोबर.
आणि मटन बिर्याणी आहे ती सोळाशे रुपये आहे.
अच्छा. बर. आणि शा ओके.
आणि डालगोश वगैरे आहे ते पण पंधराशे रुपये किलोच्या आसपास आहे डालगोश.
बर. आणि व्हेज बिर्याणी आहे, असते की नाही?
व्हेज बिर्याणी पण हां व्हेज बिर्याणी पण बाराशे रुपये किलो आहे, बाराशे रुपये.
आहे. बाराशे रुपये. त्याच्यात काय आहे? पनीर.
हां, पनीर भाजी वगैरे सगळे, म्हणजे प्रॉपर दम बिर्याणी, अशीच नाही नुसती चालू, पूर्ण दम बिर्याणी.
ओके. बर. दम बिर्याणी. बरोबर. ओके. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरचं इथे वॉश बेसिन एक ओपन प्लेसला आहे आणि आपण बघितलं तर खालच्या बाजूला जे हॉटेल आहे तिथे स्वतंत्र एक वॉश बेसिन आहे. त्याचप्रमाणे इथे टॉयलेटची कशी काय सोय आहे? वॉश वॉशरूम वगैरे आहे.
टॉयलेट वगैरे सगळे आहे, वॉशरूम वगैरे आहे, अवेलेबल आहे.
ओके. इथे मंडळी सी सी टी व्ही देखील आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची आपल्याला भीती नाही आहे. एक सेफ्टीचं वातावरण आहे. अत्यंत डेकोरेटिव्ह अशा प्रकारचं इथे क्लॉक आहे. I love चॉपस्टिकचं इथे छान असं बॅनर केलेलं आहे. खूप सुंदर असं डिझाईन केलेलं आहे, डेकोरेशन केलेलं आहे. बसायला कम्फर्टेबल सोफाज आहेत प्रत्येक ठिकाणी आणि मला वाटतं इथे साऊंड सिस्टीम देखील आहे आपली.
साऊंड सिस्टम पण आहे.
तर वेगवेगळ्या प्रकारची इथे गाणी, एक अत्यंत सुंदर माहोल इथे बनू शकतो. तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल इथलं फूड, अशी मला आशा आहे.
हा आपला चीज शोरमा आता बनवत आहेत ते, कस्टमरची ऑर्डर आहे.
ओके. बर. कुठली डिश आहे ही नेमकी शोरमा म्हणजे?
हा चीज शोरमा आहे.
अच्छा,
काही ॲक्च्युली हे अरेबियन डिश आहे, अरेबियन डिश आहे, पण आता सगळीकडे कॉमन झाले.
अरेबियन डिश. बर. बरोबर
ॲक्च्युली ओरिजिनल येते ते इकडे आपल्याकडे कुठेच मिळू शकत.
बरोबर. हा आता चिकन शोरमा आहे.
हां हा चिकन चीज शोरमा आहे.
Okay, chicken.
त्याच्यावरती चीज टाकतात, ते चिकनचे पीस टाकणार.
ओके. हं.
थोडंसं फ्रँकी टाईप विषय आहे हा आता.
हां, फ्राय आहे.
ओके. याशिवाय तंदुरीमध्ये काय काय आयटम्स आहेत आपल्याकडे? म्हणजे आहे तंदुरी की कसं काय?
चिकन तंदुरी. हो आहे.
तंदुरी पण आहे.
चिकन तंदुरी, मलाई टिक्का, Chicken tikka, Chicken पहाडी टिक्का, बंजारा असे वेगवेगळे प्रकार आहेत, सगळे आपल्याकडे अवेलेबल असतात.
अच्छा. okay. ओके. सो मला वाटतं लांजा सिटीमध्ये प्रॉपर अशा प्रकारचे मेन कोर्स सगळे आयटम्स असणारे अ, एकमेव आपलं हॉटेल असावं, कारण तंदुरी आणि हे प- रोटी, तंदुरी रोटी वगैरे इथे जनरली सिटीमध्ये कुठे नसावं.
हो, आमच्याकडे तंदुरी रोटी सोडून तंदुरीमध्ये बटर नान आहेत, गार्लिक नान आहे, ते पण इकडे कुठे मिळत नसतीलच आपल्या लांजात तरी.
अच्छा. ओके. बरोबर.
सगळे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. चॉपस्टिक नाव जे आपलं ठेवलेलं आहे हे नेमकं कशावरून सुचलं आपल्याला किंवा त्याची हिस्ट्री काय?
नाही नाही, सुरुवातीला आम्हाला फक्त नुसतं चायनीज सेंटरच चालू करायचं होतं, त्यामुळे आम्हाला एक नाव असं एक चॉपस्टिक असं हे सुचलं.
हं. बर.
पण आम्ही म्हटलेलं तर राहून द्या आता चॉपस्टिक चॉपस्टिक सगळेजण मित्र पण म्हणतो चॉपस्टिकच तर चॉपस्टिकच.
हं.
पण आता असं झालं आहे की चॉपस्टिक या नावामुळे लोकांना असं वाटतंय की हे नुसतं चायनीज सेंटरच असेल, पण हे चायनीज नाही, त्यात मुगलाई वगैरे सगळे आयटम अवेलेबल आहेत, बिर्याणीपासून सगळे आहेत.
हं. ओके. ओके. दादा, एकदा इथला जो ॲड्रेस आहे आपल्या हॉटेलचा तो आणि तुमचा मोबाईल नंबर, जेणेकरून कोणाला ऑर्डर्स द्यायच्या असतील किंवा इथे जसं तुम्ही आता बर्थडेसाठी एवढी सोय केलीत, हा व्हिडिओ बघितल्यावर कोणी इथे आपल्याकडे आलं किंवा हॉटेलला सुद्धा इव्हन फूड ट्राय करायला आलं तर फोन करा, फोन करून यायचं झालं तर एकदा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस.
मोबाईल नंबर आहे nine one three zero three one five seven double nine आणि ॲड्रेस आहे आपल्या लांजा श्रीराम पुलाच्या बाजूलाच आहे.
हं. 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 अच्छा.
आहे हे आमचं व्हिजिटिंग कार्ड पण आहे,
ओके. ओके.
हे व्हिजिटिंग कार्ड बघू शकता तुम्ही. आम्ही कोणाला.
बरं. <clears throat> तर मंडळी, आत्ता आपण चॉपस्टिक रेस्टॉरंटचा ॲड्रेस ऐकला, त्याचप्रमाणे इथे मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. हा व्हॉट्सॲपचा मोबाईल नंबर आहे nine one three zero three one five seven double nine. यावर तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. चॉपस्टिक नाव जरी असलं, आपल्याला नाव हे चायनीज वाटत असलं तरीसुद्धा या ठिकाणी आपण बघितलं तर सर्व प्रकारचे फूड आयटम्स आहेत. आणि एक आपली कोकणातली फॅमिली हा व्यवसाय चालवते, मराठी फॅमिली आहे आणि बाहेर जाऊन आलेले, दुबई रिटर्न आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय ह्या आधी ट्राय केलेले आहेत, नोकरी ट्राय केलेली आहे आणि आज गेले आठ ते दहा वर्ष ते ह्या क्षेत्रात स्थिरस्थावर झालेले आहेत. त्यांनी एक आपलं उत्तम नाव कमावलेलं आहे. आणि ह्यापेक्षा मोठं म्हणजे फॅमिलीतली जी युनिटी आहे, त्यांच्या मिसेस असू दे, त्यांचा मुलगा असू दे, ही मंडळी ह्यांच्यासोबत ज्या आत्मीयतेने काम करतायत, तर ते खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर ह्या चॉपस्टिक रेस्टॉरंटला लांजावासियांनीच नव्हे तर मुंबई गोवा हायवेवरनं जेवढे आपले प्रवासी ट्रॅव्हल करणार आहेत ह्याच्या पुढे, त्यांनी जरूर एकदा भेट द्या. इथली जी टेस्ट आहे ती नक्की ट्राय करा. गुगलवरचे रिव्ह्यूज पॉझिटिव्ह आहेतच, पण तुम्ही स्वतः या, स्वतःचे इथे आजमावून बघा टेस्ट. तुम्ही स्वतः येऊन विश्वास ठेवा. मी सांगतोय म्हणून नव्हे, गुगलचे रिव्ह्यूज सांगतायत म्हणून नव्हे, तर तुम्ही येऊन स्वतः इथे ठरवा की हे वर्थ आहे की नाही. आणि आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. धन्यवाद.